आता इंदुरीकर महाराजांसारखा एक प्रभावी व्यक्तिमत्व या जगाच्या पाठीवर अवघ्या महाराष्ट्रभर ज्यांनी वारकरी संप्रदायाची परंपरा, जो तमाशाकडे जाणारा वर्ग आहे तो कीर्तनात आणून बसवला. जरी विनोद तुम्हाला वाटत असला पण कलियुगामध्ये पुढं काय होईल आता पाच वर्ष आधी सांगत होते. माऊ त्या ठिकाणी इंदुरीकर महाराजांनी त्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी काही मुलं गुरुकुलामध्ये शिक्षण घेऊन वारकरी संप्रदायामध्ये थोर महात्मे असणारे त्या ठिकाणी कुरेकर बाबासारखे या जगाच्या पाठीवर विभूती आहे. प्रत्येक वर्षी त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा केला, तो सोशल मीडियाने दाखवला नाही, पण त्यांच्या मुलीचा त्या ठिकाणी केलेला गण अवघ्या महाराष्ट्रभर दाखवला. हा समाज आहे. जया अंगी मोठेपण आणि तया यातना कठीण. महाराज लोक आपल्याला आता चांगली म्हणतील पण एक दिवस आपल्यावरच आहे. इंदुरीकर महाराजांसारखे असे कित्येक परत तयार होतील महाराज, पण ज्यावेळी इंदुरीकर महाराज जातील ना त्याच्यानंतर हा समाजाला त्या ठिकाणी खडसवणारा किंवा समाज त्या ठिकाणी जागेवर आणणारा परत इंदुरीकर महाराजांसारखा विभूती परत नाही होणार. असे थोर महापुरुष आहेत. आपण कोणाला नाव ठेवा एवढी आपली पात्रता असली पाहिजे.